सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी. आरोपीला ठाण्यातून केली अटक. आरोपी बांगलादेशी असल्याचा पोलिसांना संशय. अधिकचा तपास सुरू. सैफवर हल्ला करणारा बांगलादेशी असेल तर हे केंद्रीय गृहमंत्र्यांचं अपयश. आदित्य ठाकरेंचा हल्लाबोल. तर मुंबई पालिका निवडणुकीसाठी बांगलादेशी अँगल, रोहित पवारांचा आरोप. शिर्डीच्या अधिवेशनात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या कामाला लागण्याचे अजित पवारांचे कार्यकर्त्यांना आदेश. लाडकी बहीण योजना सुरूच राहणार, मात्र लाभ गरजू महिलांना मिळायला हवा, अजित पवारांचं विधान. पहाटेचा शपथविधी अजितदादांना राष्ट्रवादीतून काढण्याचं षडयंत्र होतं. शिर्डीतील भाषणातून धनंजय मुंडेंचा दावा. तर शपथविधीला जाऊ नका, मी दादांना सांगितलं होतं, मुंडेंचं वक्तव्य. सरपंच हत्या प्रकरणावरून मला जाणून बुजून टार्गेट केलं जात आहे, हा माझ्या बदनामीचा डाव, धनंजय मुंडेंचा आरोप. तर Beed ची परिस्थिती पाहून अजितदादांकडे पालकमंत्रीपद, मुंडेंचं स्पष्टीकरण. मंत्री नसल्यानं देशभरात माझं कार्यक्षेत्र विस्तारलं गेलंय, छगन भुजबळांचं सूचक वक्तव्य. राष्ट्रीय राजकारणात सक्रिय होणार असल्याची चर्चा. Nagpur आत काँग्रेसचा सरसंघचालक मोहन भागवत यांच्या विरोधात आंदोलन. काँग्रेसचा संघ मुख्यालयावर मोर्चा. आंदोलकांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. प्रयागराजच्या महाकुंभ मेळ्यात भीषण आग. आगीत तंबू आणि इतर साहित्य जळून खाक. शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची माहिती. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश. Beed मध्ये पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या 5 तरुणांना एसटीनं चिरडलं. तिघांचा मृत्यू. आक्रमक नातेवाईकांची सरकारी नोकरीची मागणी. अधिकारी आश्वासन देईपर्यंत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार. उदगीर शहरातील कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लू मुळेच. भोपाळ वैद्यकीय प्रयोगशाळेच्या अहवालातून स्पष्ट. 13 ते 16 जानेवारीच्या काळात उदगीर शहरात 42 कावळ्यांचा अनपेक्षित मृत्यू झाल्यानं खळबळ. अमरावतीच्या मेळघाटातील हत्ती 15 दिवसांच्या रजेवर. पर्यटकांच्या सेवेत राबणाऱ्या हत्तींना मिळाली रजा. हत्ती सुट्टीवर असल्यानं मेळघाटात हत्ती सफारी बंद.